नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. National Health Mission Maharashtra, State Health Society Maharashtra यांच्या अंतर्गत जी लोक काम करत होती त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी इथे देण्यात आलेली आहे. काय आहे हा अपडेट बघूयात. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग, गोकुळदास तेजपाल रुग्णालय आवार, मुंबई यांचं तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीचं पत्र आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांची सेवा समावेशनासाठी सर्व संवर्गाच्या राज्यस्तरीय सेवा ज्येष्ठता सूचीची माहिती प्रसिद्ध करण्याबाबत. सो जे कंत्राटी होते त्यांना परमनंट करण्याची प्रोसेस या माध्यमातून करण्यात येणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समावेशनासाठी सर्व संवर्गाच्या राज्यस्तरीय सेवा ज्येष्ठता यादी तयार करण्यासाठी वेळोवेळी सर्व परिमंडळांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार सर्व परिमंडळांनी जिल्हास्तरीय याद्या तयार करून शासनास सादर केल्या आहेत. त्याचबरोबर त्या अनुषंगाने शासनास सादर केल्या करण्यात आलेल्या ज्येष्ठता सूचीच्या माहिती एकत्रित करून अंतरिम ज्येष्ठता सूचीसोबत जोडलेल्या विवरणपत्रात प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदरची यादी सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणावी. सदर अंतरिम ज्येष्ठता यादीमध्ये काही हरकती, सूचना, आक्षेप असल्यास त्या सात दहा दोन हजार चोवीसपर्यंत संबंधित जिल्ह्याचा जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे आपल्या हरकती, सूचना, आक्षेप लेखी स्वरूपात नोंदवाव्यात. जिल्हास्तरीय प्राप्त हरकती, सूचना सापेक्ष संबंधित जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी तपासून त्यांचे अभिप्राय दिनांक आठ दहा दोन हजार चोवीसपर्यंत शासनास सादर करावेत. मुंबई व पुणे राज्यस्तरीय कंत्राटी कर्मचाऱ्यांची हरकती, सूचना, आक्षेप सहसंचालक अतांत्रिक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांच्या स्तरावरून उपरोक्त नमूद केलेल्या दिनांकानुसार शासनास सादर करावेत. उपरोक्त माहितीच्या आधारे सेवा ज्येष्ठता अंतरिम करून त्यानुसार कर्मचाऱ्यांचे रिक्त जागांचा प्रमाणात समावेशन करण्यात येणार आहे. सदर समावेशन करण्यापूर्वी खालील कागदपत्रांची शासन स्तरावर छाननी तपासणी करण्यात येणार आहे. सो महत्त्वाचे कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. संबंधित अधिकारी कर्मचारी यांचे नियुक्ती आदेश लागतील. संबंधित अधिकारी व कर्मचारी यांचे रुजू अहवाल, लेखी परीक्षा पात्रबाबत माहिती, शैक्षणिक अर्हताबाबत कागदपत्रे, इतरत्र विभागात वर्ग केल्यास त्याबाबतचे आदेश, प्रथम तारखेची नियुक्तीपासून पुढील सर्व नियुक्ती आदेश, कार्यालयात हजर अहवाल रिपोर्ट, त्याचबरोबर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत अदा करण्यात येत असलेल्या पगारपत्र म्हणजे स्टेटमेंट हे त्या कॅन्डिडेटला द्यावं लागणार आहे. परिच्छेद क्रमांक चारमधील नमूद करण्यात आलेल्या माहितीमधील कागदपत्रांमध्ये गैरव्यवहार, गैरप्रकार अथवा बोगस आढळल्यास उक्त कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यास शासन स्तरावरून एकतर्फी अपात्र करण्यात येणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांची सेवा समावेशनानंतर करतेवेळी नियुक्तीसाठी अतिदुर्गम भागात तसेच राज्यातील इतर दुर्गम भागात प्राधान्य देण्यात येईल. तदनंतर शासनाची निवड विचारात घेऊन रिक्त उपलब्ध पदांच्या प्रमाणात भरण्यात येतील. सो राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये जे कंत्राटी पद्धतीने काम करत होते त्यांच्यासाठी परमनंट करण्याबद्दलचं हे परिपत्रक आहे. सो अतिशय महत्त्वाची बाब आहे, जे कॅन्डिडेट कंत्राटी पद्धतीने काम करत होते त्यांनी खालील डॉक्युमेंट्सची लिस्ट गोळा करायची आहे लवकरात लवकर, जेणेकरून त्यांना परमनंटच्या प्रोसेससाठी ते कामात येणार आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.